Hello and welcome. नमस्कार, मी manohar bhole आपल्या rajmudra academyच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करतो. आजचा टॉपिक खूप भारी आहे, UPSC तयारी दिल्लीत की गल्लीत. पण एक गोष्ट पहिलेच स्पष्ट करतो, गल्लीत हा शब्द स्थानिक पातळीवर आपल्या शहरांसाठी, आपल्या गावासाठी वापरलाय, राईट. या टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या टीमनं मला सांगितले, साधारणतः पन्नास टक्के व्हिडिओ पाहणारे लोक आहेत असे की ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं. पहिले सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला, rajmudra academy YouTube channel केलंय, करू टॉपिकला सुरुवात. चल, तुम्हाला माझ्या काळातला एक मुद्दा सांग. Around twenty years back when I was preparing for U P S C, आम्ही काय करायचे, असे शे दोनशे शे दोनशे रुपये जमा करायचे आणि एखाद्या मित्राला दिल्लीला पाठवायचे. कशासाठी? तर पुस्तकं आणायसाठी. तेव्हा पुस्तकं सुद्धा अवेलेबल नव्हते जास्त. तो रेल्वेनं दिल्लीला जायचा, एक दोन दिवस राहून दोन तीन दिवसानंतर मग तो दिल्लीला दिल्लीहून पुस्तकं घेऊन परत यायचा. त्याला रिसीव्ह करायला आम्ही रेल्वे स्टेशनला जायचे. जी एक्साइटमेंट असायची ना पुस्तकाची, आता आपले पुस्तक येणार हे ते असं भारी. आता गतिशीलता वाढली, मोबिलिटी वाढली. आता दोन तासात माणूस दिल्लीला जातो विमानाने, भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून साधारणतः. इव्हन आता महाराष्ट्रातल्या तर अनेक शहरांमधून दिल्लीला डायरेक्ट विमानसेवा सुरू झाली. ही घटना मी तुम्हाला का सांगितली, मला तर वाटतं ना, आता जेव्हा UPSC निर्णय घेते ना, तर आई वडील आणि तो विद्यार्थी काय विचार करतो, चलो मग काय करू आता, दोन तासात आपल्याला दिल्लीत जाणं होते, काही अडीअडचण असली तरी लगेचच घरी येता येईल, अडीअडचणी असल्या तरी. मग आपण अभ्यास करायचा ना, चला दिल्लीला जाऊ. <clears throat> जस्ट वेट, मी काय म्हणतो ते ऐका, हा व्हिडिओ पूर्ण बघा, नंतर तुम्हीच निर्णय घ्या, काही प्रॉब्लेम. इझी अवेलेबिलिटी जी झाली नाही या सगळ्या गोष्टींची, त्याच्यामुळं साहजिकच तिकडे जाण्याचं प्रमाण वाढलं. पण मला काय म्हणायचं ते पहिले तुम्ही ऐकून घ्या. बघा, पालकांनी ऐका, विद्यार्थी मित्रांनी ऐका. या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाचे तीन स्टेजेस आहेत. एक आहे तुम्हाला माहिती होणं. ती कुठून होते स्पर्धा परीक्षांची माहिती? एखाद्या अधिकाऱ्यांकडून होते, कोणाच्या भाषणातून होते, कोणाच्या पुस्तकातून होते, असं आमच्यासारख्या लोकांच्या माध्यमातून यूट्यूबवरून होते, कोणी कोणाला अधिकाऱ्यांना भेटलेलं असतं, कोणी कोणाचा अनुभव केलेला असतो, वगैरे वगैरे. माहिती होणं पहिली अवस्था. दुसरी अवस्था आहे अभ्यास होणे, आणि तिसरी अवस्था आहे झालेला अभ्यास परीक्षेमध्ये मांडणे. क्लिअर? तर पहिली अवस्था एकदम जनरल झाली, दुसरी अवस्था विद्यार्थी दशेची कोर अवस्था झाली, आणि तिसरी अवस्था की ज्याला delivery of your knowledge in examination म्हणतो, तिथं तुम्हाला दोन तीन महत्वाच्या गोष्टी लागतात. एक तर फिनिशिंग टच देता आला पाहिजे, जसे एखाद्या मॅचला खेळाडू देतो.
टाइम मॅनेज करता आला पाहिजे, स्ट्रेस मॅनेज करता आला पाहिजे, तिसऱ्या अवस्थेत. पण ही जी पहिली अवस्था आहे माहिती झाली आणि तिथून दुसरी अवस्था आहे ती अभ्यासाची. या दोन्हीला जोडणारा पूल म्हणजे तुमचा टेक ऑफ, अभ्यासाचा टेक ऑफ. मला एक सांगा, जर एखादा खेळाडू, आता एखाद्या माणसानं ठरवलं की त्याला कुस्तीमध्ये करिअर करायचं, एका मुलानं ठरवलं, त्यानं अगोदर कधी कुस्ती खेळली नाही, काही नाही, काहीच, आज ठरवलं, तर उद्या डायरेक्ट पालकांनी त्याला एखाद्या कुस्तीच्या फायनलमध्ये उतरवलं तर चालते का? नाही ना. अरे किती शारीरिक इजा होईल, ते हातपाय मोडून पडतील ना. का नाही चालणार? ठरवणं वेगळं, प्रिपरेशन वेगळं आणि अंतिम सामना वेगळा. याच्यात मधली स्टेज सगळ्यांनी गायब केली ती म्हणजे प्रिपरेशनची. ठरवल्यानंतर डायरेक्ट अंतिम सामना कसं होणार ते? माझ्या एक गोष्ट लक्षात आली, UPSC च्या अभ्यासाचा ज्या विद्यार्थी मित्रांनी निर्णय घेतला ना, त्यांनी प्राथमिक अवस्थेतच दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला. मला वाट मी असं नाही म्हणत तुम्ही जाऊ नका, जा, पण त्याच्या अगोदर जो वॉर्मअपचा जो विषय आहे ना तो प्रॉपर करा. वॉर्मअप न करता जर तुम्ही गेले तर एखाद्या वेळेस या परीक्षा पद्धतीची, तिथल्या वातावरणाची, इतरांच्या अभ्यासाची भीती तुमच्या मनात बसू शकते. त्याच्यामुळं एकदम पहिले तुम्ही काय करा, हे क्षेत्र प्रॉपर समजून घ्या. आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर एक एक छोटा एक दीड दोन महिन्याचा एक कोर्स घेतला होता, UPSC MPSC फाउंडेशन म्हणून. मग या पहिल्या याच्यात तुम्ही काय करा, परीक्षा पद्धत काय आहे, पदं काय आहेत, परीक्षा कशी होते, विषय कोणते आहेत, हे पहिले एक दोन महिने माहीत करून घ्या. First point. Second गोष्ट, टेकऑफचा सेकंड महत्वाचा मुद्दा आहे जो आपल्याला लोकल लेवलला करायचा आहे, आपल्या बोली भाषेत म्हणजे आपल्या गल्लीत करायचं आहे, आपल्या घरी करायचं आहे, आपल्या शहरात करायचं आहे. ती सेकंड स्टेजमध्ये आहे ना, तुम्ही जर वा हे हे नाही केली तर बघा बरं का, तुम्हाला मग ट्रायल अँड एररमध्ये जास्त दिवस जाते. काय करायचं या स्टेजमध्ये, सगळ्यात पहिले सिलेबस काय आहे ते बघा. मुद्देसूद सांगतो कारण मग याच्यातल्या एका पॉईंटवर एक लेक्चर होऊ शकेल. सिलेबस काय आहे तो बघा, म्हणजे बाबा प्रिलिम्सला काय आहे, पेपर किती आहेत, पहिला दुसरा, विषय कोणते आहेत, जीएस मध्ये एवढे, सीसॅट मध्ये हे सेक्शन्स, मेन्सला काय आहे, एस एचा पेपर काय आहे, G S first second third fourth काय आहे, ऑप्शनल काय आहे, कंपल्सरीचे पेपर्स वगैरे वगैरे. थोडक्यात काय, सिलेबस एकदम प्रॉपर कळायला पाहिजे. तेव्हा जी एस फर्स्ट मध्ये काय काय आहे, इतिहास आहे, इतिहासाचं काय काय आहे, कला संस्कृती आहे, फ्रीडम स्ट्रगल आहे, एक त्याच्यानंतर इंडिया आफ्टर इंडिपेंडन्स आहे वगैरे वगैरे. थोडक्यात काय, सिलेबस समजा. वॉर्मअपची स्टेज सांगतो, ये करने के बाद ही आप बाहर जाए, तब तक ना जाए. कोणत्याही क्लासला जाण्याच्या अगोदर वॉर्मअप पाहिजे, नाही तर मग अवघड आहे. हम्म वॉर्मअपचा पहिला मुद्दा काय सांगितला? सिलेबस. दुसरा मुद्दा, तुम्ही अगोदर स्टेट बोर्डचे पुस्तकं म्हणजे लँग्वेज आणि मॅथमॅटिक्स सोडून आणि नंतर एन सी आर टीचे पुस्तकं समजून घेऊन वाचा. पोरं मला म्हणतात की सर अहो आम्ही स्टेट बोर्ड मधूनच दहावी पास झालोय, पोरं म्हणतात अहो आम्ही सीबीएसई मधूनच दहावी पास झालोय, त्याला काय परत वाचायचं? तसं नाही. आपण जेव्हा आठवी नववी दहावी पाचवी सहावी सातवीला पुस्तकं वाचत असतो ना त्यावेळेस, तेव्हा परीक्षेच्या स्थितीसाठी वाचत असतो, मार्कसाठी वाचत असतो ना. आपण तेव्हा लहान असतो ना सगळ्याच गोष्टी ना. आत्ता जे वाचणार आहे ते मार्कसाठी नाही तर विशेष समजण्यासाठी वाचणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर स्टेट बोर्ड आणि नंतर एन सी आर टी. का स्टेट बोर्ड तुम्हाला एन सी आर टीची चांगली पार्श्वभूमी तयार करेल. हम्म पहिला मुद्दा सिलेबसचा, दुसरा स्टेट बोर्ड एन सी आर टीचा, तिसरा मुद्दा न्यूज पेपर वाचायला लागा कंटिन्यू दररोज. जसं आपण जेवण करतो तसं न्यूज पेपर वाचला पाहिजे. पोरं विचारतात कोणता? इंग्रजीमध्ये जर अभ्यास करत असेल तर Indian Express is good, Hindu वगैरे ठीक आहे, पण त्याला वेळ जायला पाहिजे ना, पोरं समजायलाही वेळ जायला पाहिजे जरा. पेपर वाचत असले तरी सुरुवातीलाच एकदम टेन्शन घेऊन वाचू नका, हलक्या फुलक्या बातम्या वाचा, बातम्यापासून सुरुवात करा. पेपरमध्ये दोन चार गोष्टी असतात, बातम्या असतात, ॲडव्हर्टाईज असतात, आर्टिकल्स असतात, एडिटोरियल्स असतात वगैरे वगैरे. जसं समज जसं what you feel easy is important. Paper वाचण्याची सवय करा. मराठीमध्ये म्हणलं तर लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, लोकमत, कोणताही एक दोन पेपर चांगले वाचा. मग तुमच्यामध्ये स्पर्धा परीक्षांविषयी इंटरेस्ट डेव्हलप होतो, है ना. पेपरमध्ये काय वाचायचं याच्यावर आपण एक सेशन नक्की घेऊ. पहिला मुद्दा काय सांगितला? सिलेबस. दुसरा मुद्दा state board N C R T. तिसरा मुद्दा न्यूज पेपर वाचण्याची सवय करून घ्या. चौथा मुद्दा प्रश्न समजून घ्या. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आर्थिक नियोजन म्हणजे काय? भारतीय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आर्थिक नियोजनाचे महत्त्व स्पष्ट करून बाराव्या पंचवार्षिक योजनेची वैशिष्ट्ये सांगा. प्रश्न याच्यात काय काय आहे लक्षात आलं का? याच्यात प्रश्नाचे तीन प्रकार आहेत. शेवटला वैशिष्ट्ये विचारले, त्याच्यानंतर काय ते लक्षात आला प्रश्न तुमच्या? भारतीय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं महत्त्व विचारलं नियोजनाचं, आर्थिक नियोजनाचं, है ना. हे हे तुम्हाला प्रश्नाचे पहिले कप्पे करा, एक दोन तीन चार. मग त्या प्रत्येक कप्प्यात काय विचारलं हे तुम्हाला कळालं का?
हे हे कधी करा, पण अभ्यास प्रॉपर झाल्यानंतर. प्रश्न समजण्याची ही तुम्हाला सवय करून घ्या. परीक्षेत असं कधीच नाही विचारत की तुम्हाला काय माहित आहे ते सगळं सांगा. प्रश्न समजण्याची सवय करून घ्या. क्लिअर? पुढचा मुद्दा, टेकऑफचं सांगतोय ना तुम्हाला सगळं, हे स्थानिक पातळीवरच्या प्रिपरेशनचा भाग आहे. तुमच्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. आर्थिक नियोजन म्हणजे काय, नाबार्ड काय काम करते, इन्सेट आणि I R S मध्ये फरक काय असतो, सोशल स्ट्रॅटिफिकेशन म्हणजे काय, मुघल साम्राज्याचा ऱ्हास का झाला, वेगवेगळ्या विषयाचे काही मुद्दे मी तुम्हाला आता बोलण्यात आले ना माझ्या. प्लेट टेक्टॉनिक थेरी काय आहे, जॉग्रफीचं राहिलं होतं म्हणून. कन्सेप्ट क्लिअर पाहिजे मित्रांनो. कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी तुमचं समजून घेऊन पुस्तक हे केलं पाहिजे, कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा आहे, तुम्हाला अभ्यासाची सवय असली पाहिजे, ती सवय लागलीच पाहिजे. हे मुद्दे केल्याशिवाय तुम्ही don't move to other place, do it first. कोणतं सांगितलं एकदा रिवाइज करू परत. Syllabus, state board, N C R T, newspaper, प्रश्न समजून घेण्याची सवय, कन्सेप्ट क्लिअर असणं आणि अभ्यासाची सवय. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर UPSC म्हणजे काय हे तुम्हाला प्रॉपर कळेल. मग फिनिशिंग टचसाठी आणि करेक्शन करण्यासाठी, समजा कोणाला एस ए मध्ये कमी मार्क येत आहेत, कोणताही कोणाचाही पेपर लूज आहे, कोणाला ऑप्शनलचा कमी जास्त होते, तर करेक्शन म्हणू आपण. फिनिशिंग टच आणि करेक्शनसाठी then you can move to Delhi or some other places. पण प्रायमरी स्टेजमध्ये जर गेलं ना तर खूपच अवघड आहे. It will leads to frustration. अशा अनेक विद्यार्थी मित्रांना मी भेटलो. उत्साहाच्या भरात निर्णय घेतला, मग तिथं गेल्यानंतर सगळी परिस्थिती लक्षात आली, आपला अभ्यास कुठं आहे, इकडच्यांचा अभ्यास कुठे आहे, आपण कुठे आहे, काय सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. ते मूव बॅक, ऐसा नहीं होने को मागताय. वॉर्मअप करायचं मग मैदानात उतरायचं. मी ते कुस्तीचं उदाहरण दिलं होतं ना, आता त्या उदाहरणाला आपण परत घेऊ. समजा एखाद्या माणसाने ठरवलं की कुस्तीमध्ये करिअर करायचं, मग शांत चित्तानं खुराक चांगला घेतला, प्रॅक्टिस सुरू केली, नंतर कोल्हापूर सारख्या शहरात ज्याला कुस्तीचं माहेरघर म्हणतात तिथं सराव केला, अनेक गुरुजींचं मार्गदर्शन घेतलं, परफेक्शन प्राप्त केलं, तर आता अंतिम सामन्यात उतरल्यावर हा खेळाडू जिंकण्याची शक्यता जास्त आहे. पण विदाऊट प्रिपरेशन जर फायनलमध्ये नेलं तर नाही नाही. त्याच्यामुळं must have warm up, must have warm up. आणि ते स्थानिक पातळीवर. पहिले गल्ली बाद में दिल्ली. राजमुद्रा ऑनलाईनच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर आपण परत एक वेगळा विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.